कशा आहात सगळे? मजेत ना? बघा, मी आज दाखवली आहे ही आपलं एकादशीच्या दिवशीचा ब्लॉग आहे. 2-3 ब्लॉग ॲड करून टाकलेले आहेत. तुम्ही ज्या चॅनलला पहिले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझे काही दिवस व्हिडिओ नसल्यामुळे मनापासून मी सॉरी माफी मागते का, कारण 2-3 दिवस मला व्हिडिओ टाकणं झालं नाही. डेली ब्लॉग असतात आपल्या चॅनलवरती.
कारलं कट करून घेतले अशा प्रकारे, मधले बी काढून.
खूप जणांच्या मला कमेंट पण आले, ताई व्हिडिओ काय येत नाहीत का, काय प्रॉब्लेम आहे, काय असं हे झालं. पण जसं लेकरांची शाळा चालू आहे तसं टाईम बदलला आहे शाळेचा, पुन्हा घरचं नियोजन वगैरे करणं खूप अवघड झालं, त्यासाठी माझे व्हिडिओ आले नाहीत, त्यासाठी सॉरी माफी असावी.
उभे पण कापू शकतो आपण, मी असंच कापते खाली, बी पण पूर्ण निघते आणि कडू पण लागत नाही, भाजी चोपट लागत नाही.
मी नोटिफिकेशन पण काय टाकले नव्हते. आता येतील आपले डेली ब्लॉग इथून. जर चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
असं छान असं तुकडे करून घेतलेले
मी टाकले आहेत आज रेसिपी 3. मी 3 दिवसाचा ब्लॉग असाच व्हिडिओ करून ठेवला होता, परंतु टाकायला काही वेळ मिळाला नसल्यामुळे आज टाकत आहे.
गोल गोल. कोणी कोणी उभे पण कारले करतात किंवा भरून पण करतात. रेसिपी याच्या वेगवेगळ्या खूप साऱ्या आहेत.
जसं की मी बनवले आहे कारल्याची भाजी, मोमोज आणि शाबू.
मी अशा प्रकारेच करते का, कारण असे जर केले छान असं बारीक तुकडे असल्यामुळे लेकरं पण खायला जरा हे करतात, चपाती कारलं खातात.
3 दिवसाचा ब्लॉग आहे शूट करून ठेवलेला, मी तीच ॲड करून टाकत आहे. उद्यापासून तुम्हाला डेली माझे ब्लॉग मिळून जातील. आणखीन बघा मग छान अशा रेसिपी, कमेंट जरूर करा.
मग मी कापून भाजून घेतले असंच. या बनवण्यासाठी घेतले आहेत टमाटे, लसूण, अद्रक, एक कांदा, कोथिंबीर. आता कढई ठेवले, ह्याची पेस्ट करून घेते सगळ्याचीच.
पलडला भरला का? पलडला.
नाही रिकाम आहे.
ठीक रे कमाय.
ही आहे शिमला मिरची, पनीर, हिरवी मिरची, कोबी, हे अद्रक लसूण खिसून घेतलेलं आहे, कोथिंबीर, टमाटो एवढं घेतलेलं आहे जे आहे ते. आणि फक्त आता याच्यामध्ये राहिले म्हणलं तर काय आपण हे पण टाकू शकतो, गाजर वगैरे, आणखीन दुसऱ्या भाज्या ॲड करू शकतो. ही कोबी घेतलेली आहे अशी खिसून. बघा पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. मी बनवत आहे मोमोज.
स्पेस स्पेस नाव नाही का?
पनीर मोमोज रेसिपी.
स्पेस.
पूर्ण असं खिसून घेतले, ह्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. असं बघा, आता ह्याला खिसून घ्यायचं आहे. इतकं पाणी निघालं आहे कोबीमधलं. पनीर हे वाला घेतलं आहे.
LENS.
अरे वरी ए चुकले रे.
नाही, बरोबर आहे.
काय तो कोपरे.
O.
ती स्पेस
O M O U S E.
U का M O.
O. O.
आली की कोपऱ्याला ती दाब.
MOVIE.
Spelling
आता हे थोडं टाकून घेते.
कोपरा. इकडला रे इकडला.
आता इथे टाकले ह्याच्यामध्ये काय काय, कोबी, Paneer, Shimla मिरची,
I.
याच्यावर पारवड नाही.
कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता हे जे बाकीचं आहे ते तडक्यामध्ये टाकते.
फरीदाबाद.
आता ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. कढईमध्ये तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलेले आहेत सगळे व्हेजिटेबल्स मिक्स करून. त्यानंतर मी लगेच पीठ मळून ठेवलेलं होतं, त्याची छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून त्याच्यामध्ये स्टफिंग भरून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे उकडायला ठेवून दिलेलं आहे. मी ह्याच्यामध्येच घेते, इडली पात्रामध्येच घेते उकडून, दुसरं असं भांडं वगैरे वापरत नाही मी. तुम्ही कढईमध्ये पण घेऊ शकता चाळणी ठेवून, चाळणीवरती. आणखीन स्टीमर असेल तर खूपच छान. अशा प्रकारे छान असे मोमोज झालेले आहेत आपले. सॉस आणि मोमोज दिलेले आहेत मी खाण्यासाठी. खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. आणि तुम्हाला जर मुलांना करून द्यायचं असेल तर अशा प्रकारे देऊ शकता. जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत व्हेजिटेबल्स ते आपण पूर्ण वापरू शकतो. आणि खूप छान अशी रेसिपी होते. मोमोज बाहेरले आपण कधी बनवू शकतो किंवा कधी खाऊ शकतो किंवा न खाऊ शकतो आणि हेल्दी पण नसतात बाहेरले. जसं आपल्या घरात जे आहे ते आपण करून दिलं मुलांना, आवडीनं मुलं खातात. अशा प्रकारे झाले होते आपले मोमोज. आणि लगेच मी दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ ॲड केलेला आहे. एकादश होती, एकादशीच्या दिवशी मी शाबू बनवलेला होता. मुलांनी पण म्हणलं मम्मी आम्हाला पण खायचा शाबू, म्हणून मी 1 किलोचा नाही अर्धा किलो थोडासा जास्त शाबू भिजू घातलेला आहे. त्यानं लगेच भिजून 2 घंटे ठेवला होता. त्यानंतर मी बटाटे घेतले ते एक छान असं खिसून, सॉरी खिसवरचं काय म्हणतात साली काढून त्याचे चॉप करून घेतले आहेत तुकडे छान असे. मग छान असं मोकळा करून घेतलेला आहे शाबू. त्याच्यावरती टाकले आहे शेंगदाण्याचं कूट, ती पण मिक्स करून घेतली आहे. थोडंसं शिंदी लोण असेल तर तेही टाका, नाहीतर काय म्हणतात मीठही टाकू शकता तुम्ही जर खात असाल तर. लगेच बारीक करून घेतले आहे टोमॅटो, हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे मी. फक्त हिरवी मिरची टाकणार आहे. बटाटो, टमाटो आणि हिरवी मिरची तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही काही आणखीन ॲड करू शकता. मी फक्त बटाटो, हिरवी मिरची आणि टोमॅटो वापरलेले आहेत. ही फळभाज्या चालतात, बरोबर ना? तुम्ही कशा प्रकारे शाबू बनवता हे कमेंट करून सांगा. आणि अशा रेसिपी माझ्या खूप छान छान येतच असतात. आणि खूप दिवस झाला माझा व्हिडिओ नव्हता, त्यासाठी सॉरी. खूप जणांनी मला कमेंट पण केल्या आणि स्पेशली पूजाताईंना पण विचारलं की ज्योती का व्हिडिओ टाकत नाहीत, बनवत नाहीत म्हणून.
पूजाताई मी टाकत आहे व्हिडिओवर. थोडंसं लेकरांची शाळा वगैरे चालू झाल्यामुळे तुम्ही लक्ष दिले नाही. येतील इथून डेली व्हिडिओ येतील, मी प्रयत्न करेनच डेली व्हिडिओ देण्याचा. आणि नोटिफिकेशन पण टाकले नाही मी काही, त्यासाठी माफी असावी सर्वांची. तुम्ही एवढं छान असा कमेंट करता की मला आणखीन उत्साह येतो व्हिडिओ टाकण्याचा. असंच सपोर्ट करा, व्हिडिओला प्रेम देत जावा आणि असंच आशीर्वाद असू द्या. छान छान बघा मस्त असा आपला शाबू झालेला आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि डेली व्हिडिओ बघायला सपोर्ट करा. खूप छान असा शाबू झालेला आहे, मोकळा छान. आणखी छोट्या छोट्या टिप्स असतात किचन रिलेटिव्ह, नंतर आपले डेली ब्लॉग असतात, जे भीमचे सॉन्ग असतात. जसं येईल तसं मी व्हिडिओ टाकत असते. तुम्ही जे चॅनलला पहिली वेळेस आला असाल तर जरूर सबस्क्राईब करून, लाईक करून कमेंट जरूर करा. कमेंट केल्याच्या नंतर समजेल की कोण कोण व्हिडिओ पाहिलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. तुम्ही असंच सपोर्ट करा, कमेंट करा, कारण तुमच्या एका कमेंटमुळं आणखीन मला उत्साह येतो व्हिडिओ बनवण्याचा, टाकण्याचा. तुमचं प्रेम असंच पाठीशी असू द्या. आणि चॅनलला जर पहिली वेळेस आला असेल तर जरूर कमेंट करा आणि सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी दाबा. भेटू आपण अशा छान छान ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये. आणि मी आज 3 रेसिपी शेअर केल्या आहेत.